तर सूरज चव्हाणला झालेली आहे बिग बॉसच्या घरामध्ये मोठी दुखापत. हो मित्रांनो, सूरज चव्हाण म्हणजेच गोलीगत धोका याला बिग बॉसच्या घरात एक मोठी दुखापत झालेली आहे. त्याच्या हाताला तुम्हाला बँडेजेस दिसत असतील आणि पुढच्या एपिसोडमध्ये पण तुम्हाला दिसणार आहे की सूरजच्या हाताला बँडेजेस लावलेले आहे. तर मित्रांनो, का बरं बँडेजेस लावले, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाण हा टास्क करत होता आणि टास्क करत असताना रितेश देशमुखनी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की सूरज चव्हाणची खूप तारीफ केली होती व ते बाकीच्या कंटेस्टंटला सहन झालं नव्हतं. त्यामुळे सूरजवर त्यांचा रागच होता आणि हा राग काढत अरबाजनी मागच्या फ्रेंच फ्राईजच्या टास्कमध्ये सूरजला खूप जोरात धक्का दिलता व त्यावर सूरज एका हातावर पडला होता व त्यानंतर सूरजला इतकी मोठी मित्रांनो त्याला चोट लागलेली आहे की सूरज चव्हाणला बँडेजेस डॉक्टरकडून लावण्यात आले होते. बिग बॉसच्या डॉक्टरनी लगेच बिग बॉसच्या घरात धाव घेतली होती आणि सूरज चव्हाणला तिथं बँडेजेस लावून चेक केलं, फ्रॅक्चर नव्हतं मित्रांनो, पण सूरज चव्हाणला एक मोठा मुक्का मार आता बिग बॉसच्या घरामध्ये अरबाजमुळे लागलेला आहे. तर मित्रांनो, अरबाजला सहन नाही झालं तर अरबाज हा हिंसक वृत्तीने दुसऱ्या प्लेअरला इंजोर्ड करायचं बघतो, हेच आपल्याला बिग बॉसच्या घरामधून एवढ्यात दिसून आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सूरजला ही जी मोठी दुखापत झालेली आहे त्याच्यावर बिग बॉसनी काय ॲक्शन घेतली पाहिजे अरबाजवर, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.